मुख्यमंत्री DevendraFadnavis Buldhana दौऱ्यावर असून त्यांनी भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांच्या कन्येच्या विवाह समारंभास हजेरी लावली. विवाहस्थळी उपस्थित राहून वधूवरांना शुभेच्छा दिल्या. मुख्यमंत्री DevendraFadnavis आज Buldhana जिल्हा दौऱ्यावर आले असून त्यांनी भाजपचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या कन्येच्या विवाह सोहळ्यात विशेष उपस्थिती लावली. छत्रपती संभाजीनगरहून हेलिकॉप्टरने ते Buldhana अर्बन रेसिडेन्सी क्लब येथे दाखल झाले. या ठिकाणी चिसौ शिवानी व चिरंजीव निलेश यांच्या शुभविवाह समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. मुख्यमंत्र्यांनी दोघांना मंचावर जाऊन शुभ आशीर्वाद दिले आणि परिवारासमवेत संवाद साधला. सध्या निवडणूक आणि राजकीय गडबडीत मुख्यमंत्री सातत्याने दौरे करत असूनही त्यांनी खास वेळ काढत विवाह समारंभात उपस्थिती दाखवली. यामुळे राजकीय आणि सामाजिक वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. विवाहस्थळी भाजपचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि इतर मान्यवरांची उपस्थिती होती. मुख्यमंत्र्यांच्या येण्याने संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. त्यांच्या आगमनावेळी कडक पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. या भेटीने केवळ राजकीय नात्यातच नव्हे तर सामाजिक स्नेहबंधाचेही दर्शन घडवले. मुख्यमंत्र्यांचा हा दौरा केवळ औपचारिक नव्हता, तर भावनिक आणि स्नेहपूर्ण स्वरूपाचा ठरला, असं उपस्थितांनी नमूद केलं.